नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाइम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावी इतिहास या विषयाचा धडा तिसरा हडप्पा संस्कृती याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. यामधील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे, या संस्कृतीला हडप्पा हे नाव का मिळाले असावे? आणि याचं उत्तर आपण प्रकरणातून शोधून लिहूया. आणि याचं उत्तर आहे, इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा येथे उत्खनन प्रथम सुरू झाले, म्हणून या संस्कृतीला हडप्पा हे नाव मिळाले असावे. हे होतं याचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता आपण यामधील दुसरा उपप्रश्न पाहूया. हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश आहे? या दु-, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्तर पाहूया आता. हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यामध्ये माशांचे खवले, एकमेकात गुंतलेली वर्तुळे, पिंपळपान यासारख्या प्रतीकांचा समावेश आहे. हे होतं आपल्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता आपण तिसरा प्रश्न पाहणार आहोत. तिसरा प्रश्न आहे आपला, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत? आणि याचं उत्तर आहे, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी मलमलीचे कापड इजिप्तला पुरवत असत. हा होता आपला तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो एक लाईक नक्की करा. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्राचीन स्थळांना भेटी देताना काय कराल? जसे स्थळाविषयी माहिती मिळवाल, प्रदूषण रोखणे, ऐतिहासिक साधनांचे जतन इत्यादी बाबत. आता याबाबत आपण काय करू हे लिहूया. पहिलं आहे, प्राचीन स्थळांना भेटी देताना तेथील प्राचीन वास्तू कोणी बांधली, केव्हा बांधली, तेथील कोरीव काम, चित्रकला याविषयी माहिती मिळवू. दुसरं आहे, प्राचीन स्थळांना भेटी देताना तेथे कोणत्याही प्रकारचा कचरा करणार नाही. आणि तिसरं आहे, तेथील पुरातन वास्तूंवर कोणालाही विकृत स्वरूपाचे लेखन करू देणार नाही. हे आता आपण पुढचा चौथा प्रश्न पाहणार आहोत. हडप्पाकालीन लोकजीवनाची माहिती खाली दिलेल्या तक्त्यात लिहा. तेथील लोकजीवन कसे होते हे आपल्याला या तक्त्या आधारे लिहायचं आहे. पहिलं आहे मुख्य पीक, मग आहे पोशाख आणि दागिने आणि अलंकार. हा तक्ता आपल्याला आता पूर्ण करायचा आहे. चला तर मग पाहूया याचं उत्तर. हडप्पाकालीन संस्कृतीतील मुख्य पीक होते गहू, सातू, नाचणी, वाटाणा. त्यांचा पोशाख होता स्त्री पुरुषांच्या पोशाखात गुडघ्यापर्यंतचे वस्त्र व उपरणे आणि दागिने आणि अलंकार अनेक पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टा आणि बांगड्या. हे होतं या प्रश्नाचं उत्तर. आता आपण पुढचा प्रश्न पाहू.
प्रश्न पाचवा आहे, एका शब्दात उत्तरे द्या असे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा व त्याची उत्तरे लिहा. आपल्याला पाठातील एका वाक्यात उत्तरासाठी आपल्याला प्रश्न तयार करायचा आहे. यांनी आपल्याला उदाहरण दिलेलं आहे, हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा तयार करण्यासाठी वापरलेला दगड. अशाच प्रकारचे आता आपण आणखी प्रश्न तयार करूया. हडप्पा संस्कृतीचे लोक मृत व्यक्तीच्या शवाबरोबर पुरत असलेली वस्तू आणि त्याचं उत्तर आहे मातीची भांडी. दुसरं आहे महास्नानगृहातील स्नानकुंडाची लांबी, याचं उत्तर आहे बारा मीटर. तिसरा प्रश्न बनवायचा आहे, हडप्पा संस्कृतीत परदेशांशी चालणारा व्यापार या मार्गांनी होत असे. त्याचं उत्तर आहे खुश्कीच्या व सागरी मार्गाने. आणि शेवटचा प्रश्न तयार करूया, हडप्पा संस्कृतीत प्रचंड आकाराची गोदी सापडलेली ठिकाणं आणि उत्तर आहे लोथल. अशा प्रकारे हे प्रश्न आपण तयार करायचे आहेत. आता शेवटचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीच्या काळातील इतर जागतिक संस्कृती जगाच्या नकाशा आराखड्यात दाखवा. याचं उत्तर आपण नकाशाच्या आधारे तुम्ही दाखवून लिहू शकता. नकाशामध्ये या संस्कृती तुम्ही दाखवायच्या आहे. चला तर मग आपला स्वाध्याय इथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.